श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या परिवारामध्ये. सहा मे म्हणजे आजच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या दिवशी अकरा वेळेस या चार ओळी बोला. स्वामींचे साक्षात दर्शन होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, स्वामी महाराज प्रसन्न होतील.
महाराजांची संकल्प न करता किंवा काहीही इच्छा व्यक्त न करता आपण पूजा करणार आहोत.
मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत पवित्र, पावन आणि मोठा दिवस मानणारा दिवस आहे, म्हणजे स्वामींचा पुण्यतिथीचा दिवस.
कारण का महाराजांनी आपल्याला खूप दिलेलं आहे. तीनशे पासष्ट दिवसांपैकी एक दिवस तरी हा महाराजांचा आहे. त्यामुळे आपण महाराजांची काही इच्छा व्यक्त न करता अखंड श्रीरा महाराज श्री नामस्मरण करायचं आहे या दिवशी आणि पारायण करायचं आहे.
हा दिवस आज आहे. आज म्हणजे सहा मे सोमवारचा दिवस, स्वामींचा पुण्यतिथीचा दिवस. या दिवशी स्वामींची विशेष सेवा करावी, विशेष आरती, विशेष नैवेद्य स्वामींसाठी करावा.
श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे आणि अखंड नामस्मरण हा दिवस महाराजांच्या नामस्मरणात जायला पाहिजे.
त्यासोबतच या चार ओळी तुम्ही स्वामींच्या समोर, देवघरासमोर बसून अकरा वेळेस म्हणाव्यात. ह्या चार ओळी अकरा वेळेस तुम्हाला बोलायच्या आहेत.
कारण का महाराजांचे हृदय आज महाराजांची पुण्यतिथी आहे.
तुम्ही या ओळी लिहून ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा.
त्यामुळे आपणही महाराजांना काही मागता महाराजांची सेवा करायलाच हवी.
ह्या ओळी म्हणजेच एक श्लोकी गुरुचरित्र आहे. हा सा हा संपूर्ण चार ओळींचा चा श्लोक आहे. गुरु या चार ओळींमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचे, गुरुदेव दत्ताचे वर्णन आहे. म्हणून या ओळी स्वामींच्या समोर, देवघरासमोर, मठात, केंद्रात समोर बसून तुम्हाला वाचायच्या आहेत, बोलायच्या आहेत. आता ह्या ओळी कोणत्या? या ओळी आहेत: दत्ताचा अवतार झाला कलयुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलवंडीच्या संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसे वारी दीनांचे श्रमा. अशा ह्या चार ओळी तुम्हाला अकरा वेळेस स्वामींच्या समोर बसून, देवघरासमोर बसून श्रद्धेने, विश्वासाने बोलायच्या आहेत. जेवढा लाभ गुरुचरित्र केल्याने होतो तेवढाच लाभ या चार ओळी बोलल्याने होतो. म्हणून प्रत्येक भक्ताने, महिला पुरुष सर्वांनी स्वामींच्या समोर बसून ह्या ओळी उद्या किंवा आज बोलायच्या आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि नक्की ह्या ओळी स्वामी समर्थ महाराजांसमोर पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने म्हणा. त्या चार ओळी अशा की दत्तांचा अवतार झाला कलयुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला बिल्लुवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.